ऐक की, तुला काय म्हणते ती ग?
काय? मला दीपी म्हणते ती.
ती कशावरून दिपी म्हणते तुला?
माझं नाव आहे दीपा.
बर.
पण मला दीपी दीपीच म्हणते ती.
कशामुळे तशी म्हणते ती पण?
आणि मग एकदा आम्ही गावाला गेलतो.
बर.
गावाला गेल्या माझ्या शेजारी एक दीपा होती आणि मी एक दीपा होती.
बर, म्हणजे दोन दोन दीपा.
हम्म.
इकडे एक दीपा की तिकडे एक दीपा.
आणि माझ्यासोबत जे आले होते का, ती मला म्हणायची दीपी.
बर. हा. हा.
मग ही दीपा लागली लय हसायला.
हा.
तिला वाटलं मला दीपी म्हणली काय की, तिला दीपी म्हणली काय की तिला वाटलं.
हा. हा. हा.
हा, पण मी म्हणलं तुला नाही बाय म्हणले, म्हणलं माझं नाव दीपा आहे म्हणून मला दीपी म्हणली म्हणलं.
हा.
तू काय एवढी हसायला दात वसकाली म्हणलं.
हा.
तू ती काय म्हणली माहिती आहे का, माझं पण नाव दीपाच आहे म्हणली.
अरे रे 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 रे.
पण बरोबर होते म्हणले, 50-50 होते म्हणलं.
हा.
मला दीपी म्हणते ती आणि तुला दीपा म्हणत असतील म्हणलं.
हा.
हा होय आहो म्हणली, तसंच आहे म्हणली.
म्हणजे नावात गोंधळ उठला म्हणा.
हा.
बर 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 बर. तर नाव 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 काय नाव नाव बदलून ठेवायला पाहिजे होतं काहीतरी ग.
लय. अहो कसं आहे माहितीये का, चांगल्या 5-6 मुली यावं लागते, 10-12 तर मुली यावं लागते बघा.
हां.
आणि त्यांच्या सगळ्याच नाव सारखंच पाहिजे आहे.